गोखले एज्युकेशन सोसायटीच्या Nashik रोड येथील बिटको महाविद्यालयामध्ये विद्यार्थ्यांच्या वादाचं पर्यवसन वाद मिटवण्यासाठी प्रयत्नात असलेल्या महाविद्यालयातील प्राचार्य, कर्मचारी, शिक्षक आणि विद्यार्थी यांच्यावर हल्ला होण्यामध्ये झालाय. या घटनेच्या निषेधार्थ शुक्रवारी महाविद्यालयाच्या प्रवेशद्वारावर उपप्राचार्य, सर्व विभाग प्रमुख, प्राध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी यांच्या वतीनं निषेध सभा आयोजित करण्यात आली होती. याप्रसंगी गोखले एज्युकेशन सोसायटीचे शाखा सचिव प्राचार्य डॉक्टर VN. Suryavanshi, Savitribai Phule Pune मॅनेजमेंटचे कौन्सिल सदस्य सागर वैद्य, डॉक्टर प्रणव रत्नपारखी, प्राचार्य डॉक्टर मंजुषा कुलकर्णी, उपप्राचार्य डॉक्टर अनिल कुमार पठारे, डॉक्टर के. सी. टकले यांच्यासह प्राध्यापक शिक्षकांनी तीव्र शब्दामध्ये घटनेचा निषेध केला. सर्व शिक्षकांनी आणि विद्यार्थ्यांनी महाविद्यालयाच्या प्रवेशद्वारावर निषेध व्यक्त करून गुन्हेगारांवर कडक कारवाई करावी अशी तीव्र भावना व्यक्त केली आहे.
संदर्भामध्ये उपनगर पोलीस स्टेशनमध्ये गुन्ह्याची नोंद देखील झालेली आहे आणि सर्व स्तरांमधून हे महाविद्यालयाच्या वतीने सर्व प्राध्यापक बंधू भगिनी, शिक्षकेतर कर्मचारी, सर्व विद्यार्थी यांनी एक सभा घेऊन त्याचा जाहीरपणे तीव्र शब्दात निषेध व्यक्त केलेला आहे. तसंच आपलं सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ हे देखील आपल्या पाठीमागे आहे. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या पदाधिकाऱ्यांची सुद्धा आपल्या सन्माननीय प्राचार्यांना फोन आलेले होते आणि त्यांनी ही भावना व्यक्त केलेली आहे. तसेच सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या मॅनेजमेंट काउन्सिलचे प्रतिनिधी श्री सागर वैद्य सर आपल्या सर्वांच्या समवेत या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांनी देखील फोनवरती जाहीर निषेध केलेला आहे आणि आपणा सर्वांची भेट या ठिकाणी घेण्यासाठी ते आपल्यामध्ये उपस्थित झालेले आहेत.
विद्यापीठाचे सगळे 1000 कॉलेजेस, हजारो प्राध्यापक, सर्व विद्यार्थी संघटना, कुलगुरू, प्रकुलगुरू, आमचे संपूर्ण सिनेट सदस्य हे सगळे आपल्या सोबत आहे. काल जी काही दुर्दैवी घटना घडली, काल रात्री उशिरा मला एका पत्रकाराचा फोन आल्यावर आम्ही माहिती घ्यायला सुरुवात केली. सकाळी सरांशी बोललो आणि या सगळ्या घटनेमध्ये आपण सगळे सोबत आहोत. जे काही शिक्षक आपले विद्यादानाचं काम महाविद्यालयांमध्ये करतात किंवा कर्मचारी आपलं काम करतात, त्यांच्या संपूर्ण सुरक्षेची जबाबदारी ही आपल्या सर्वांची आहे, प्रशासनाची आहे आणि विद्यापीठाची सुद्धा आहे. आणि त्याच्यामुळे आपण सगळे सोबत आहोत. याही विषयामध्ये आमचं बोलणं झालं की आपण पोलीस कमिशनरांनाही जाऊन भेटू, त्यांना या संदर्भातली माहिती देऊ. आत्तापर्यंतची स्थिती अशी आहे की उपनगर पोलीस ठाण्याने आपल्याला अतिशय चांगलं सहकार्य केलेलं आहे, गुन्हा नोंदवलेला आहे, संबंधित आरोपींना अटक करण्यात आली आहे. फक्त ज्या पद्धतीनं हल्ला झालेला आहे ते चुकीचं आहे.
वेध न्यूजसाठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ, Nashik रोड.